अध्यक्ष माजी आमदार माननीय ॲडव्होकेट रामहरी नुपरे साहेब, आपल्या संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय श्री श्रीराम पाटील, हे संमेलन ज्यांच्या कल्पनेतून गेली 5-1 वर्ष सुरू आहे ते संस्थापक माननीय प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू टकले, कार्याध्यक्ष माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेंडगे, उपाध्यक्ष संभाजीराव सूळ, या संमेलनाचे संयोजक आमचे मित्र माननीय श्री उज्ज्वल कुमार माने, की ज्यांनी होळकर साहित्य निर्मिती करून होळकर साहित्यामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. दुसरे संयोजक माननीय श्री सिद्धारूढ बेडगुण सर, ज्ञानसंपदा प्रशालेचे संस्थापक, त्याचबरोबर माननीय प्राध्यापक देवेंद्र मदने सर, माझ्यासोबत आलेले माझे मित्र श्री कमलाकर घोडके, व्यासपीठावर उपस्थित असलेले आजचे प्रमुख वक्ते माननीय सलगरे सर, सूत्रसंचालक प्राध्यापक फुलमाने सर, आणि परिसंवाद सुरू होण्या अगोदर अमोल पांढरे यांनी जे निवेदन केलं ते खरं म्हणजे वास्तव परिस्थिती आहे. तरी देखील आपण खरं म्हणजे अडचणी ह्या येतच असतात आणि त्या दृष्टिकोनातून मी त्यांनाही धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी आम्हाला होळकर साहित्याची सेवा करण्यासाठी आवर्जून निमंत्रित केलं त्याबद्दल संयोजकाचे मनपूर्वक आभार मानतो. बंधू भगिनींनो, सलगरे सरांनी हा संपूर्ण विषय खूप उंचीवर नेलेला आहे, खूप चांगली मांडणी केलेली आहे. खरं म्हणजे काही अडचणीमुळे बाकी दोन वक्ते आलेले नाही आहेत. आज मी इथं या ठिकाणी उपस्थित आहे हे मगापासून मला असं वाटतं की मी खूप बरं केलं हा निर्णय घेतला. त्याचं कारण असं की काल सकाळी पुण्यावरून निघत असताना मलाही काही कौटुंबिक अडचणी आल्या आणि मग जरा द्विधा मनस्थिती निर्माण झाली की काय करावं, माने सरांना, बेडगुण सरांना, मदने सरांना फोन करावं की काय, की अशी अडचण निर्माण झाली. परंतु परत एक मन असं म्हटलं की अरे 1.5 महिन्यापासून हे लोक आपल्याला सर्वसाधारणपणे सांगतात की अधिवेशन आहे, आपण यावं, आणि आपण होकार देतोय.
आणि एक समाजाची बांधिलकी म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये गेलं पाहिजे या हेतून मी आज आलो. आणि जेव्हा हे दोन आमचे वक्ते काही अडचणीमुळं उपस्थित नाही तेव्हा मला बरं वाटलं की आपण आलो, थोडंसं बरं झालं. अर्थात सलगरे सरांचा फार मोठा अधिकार आहे या होळकरशाहीच्या साहित्याच्या क्षेत्रामध्ये. अनेक त्यांनी ग्रंथ लिहिले आहेत, आतापर्यंत 9 ग्रंथ लिहिले असं त्यांनी सांगितलं. त्यांना इष्टांक दिलेला आहे सबनीस साहेबांनी 25 ग्रंथाचा. आपल्या सगळ्याच्या वतीनं त्यांना मी शुभेच्छा देतो की ही सगळी ग्रंथनिर्मिती अतिशय दर्जेदार पद्धतीनं त्यांच्याकडून निर्माण व्हावी. कारण मी सांगतो की जास्तीत जास्त साहित्य निर्माण होणं आज गरजेचं आहे. आपल्या पिढीलाही आहे, पुढील पिढीलाही मार्गदर्शन ठरू शकेल. एकतर होळकर साहित्याचं प्रमाण कमी आहे आणि इथून पुढे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे की अधिकाधिक साहित्य कसं निर्माण करता येईल. तेव्हा त्या दृष्टिकोनातून सगरे सरांनी त्या विषयाची जी काही मांडणी आहे ती खूप छान पद्धतीने केलेली आहे, खूप उंचीवर विषय नेऊन ठेवलेला आहे. मूळ विषयामध्ये त्यांनी असं म्हटलं की विषय आपल्याला असा देण्यात आलेला आहे की राष्ट्रीय ऐक्यासाठी होळकर नीतीची पुनरावृत्ती करणं गरजेचं आहे काय, किंवा पुनरावृत्ती करता येईल का? याचा साध्या आणि सोप्या भाषेमध्ये अर्थ असा की त्यावेळीची जी काही होळकर नीती होती ती आजच्या परिस्थितीला आम्हाला लागू करता येईल का? आज आम्हाला ती उपयुक्त आहे का? त्याच्यातून काय घेता येण्यासारखी परिस्थिती आहे का? आणि सलगरे सरांनी एक मत नोंदवलं, ते निश्चितपणे बरोबर आहे की त्यावेळीची परिस्थिती वेगळी होती, आजची परिस्थिती वेगळी आहे. त्यावेळची परिस्थिती राजे, साधारणपणे कारभाराची परिस्थिती राजे म्हणून ते कारभार करत होते. आज आपल्याला माहित आहे की लोकशाही आहे आणि म्हणून आज आपण त्या होळकर नीतीच्या दृष्टिकोनातून फारसं काही करू शकणार नाहीये असं सरांनी मत मांडलं, ते बरोबरच आहे. परंतु मला थोडंसं वेगळ्या अर्थानं मत मांडायचं आहे. परिसंवाद म्हटल्यानंतर हा विषय प्रत्येकजण आपापल्या परीनं मांडतो आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे, मी सुरुवातीला असं थोडंसं ठामपणे म्हणू शकतो की होळकरशाही किंवा होळकर नीतीची राष्ट्रीय ऐक्यासाठी किंवा राष्ट्रीय एकात्मतेसाठी ही पुनरावृत्ती करता येईल का? तर मी असं म्हणेन की ती निश्चितपणे करता येईल. का नाही करता येणार?
सलगरे साहेबांनी सांगितले की परिस्थिती बदललेली आहे, ठीक आहे, राजकीय परिस्थिती बदललेली आहे, भौगोलिक परिस्थिती, इतर अनेक अंगांना जर तुम्ही विचार केला की फरक आहे हे निश्चित आहे. 200-250 वर्षापूर्वीची ती नीती आहे आणि 250 वर्षानंतर त्या नीतीचा अवलंब करण्याचा आज आपण विचार करतो आहोत, याच्यामध्ये निश्चितपणे फरक आहे. परंतु मला असं वाटतं बा व्यक्तिशः की मल्हाररावांच्या मार्गदर्शनाखाली पुण्यश्लोक मातोश्री साहेब अहिल्याबाई होळकर यांनी जो कारभार केला तो कारभार इतिहासामध्ये नोंद झालेला कारभार आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी राजवट एका विशिष्ट उंचीवर नेऊन ठेवली, मल्हाररावांनी होळकरशाहीचा पाया घातला आणि अहिल्याबाईंनी त्याच्यावर सुवर्ण कळस चढवला असं म्हटलं येतं. आणि हा जो काही विकासाचा भाग आहे तो आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता पावलेला आहे, जगानं त्याची प्रशंसा केलेली आहे. अनेक इंग्रज विचारवंत, भारतातले विचारवंत यांनी अहिल्याबाईच्या कार्याचं कौतुक केलेलं आहे, हे नव्यानं सांगण्याची मला वाटतं तुम्हाला गरज नाहीये. आणि मग मी अशा अंगानं त्याकडे पाहतो की विकास कसा साध्य झाला, तर नीती चांगली होती म्हणून विकास साध्य झाला. तुम्हाला माहित आहे की होळकर नीती किंवा कुठलीही नीती याचा अर्थ साधा आणि सोपं अर्थ अशा प्रकारचा आहे की त्या देशाच्या त्या राजवटीच्या विकासासाठी त्यांनी तयार केलेलं जे धोरण असेल त्या धोरणाचा अवलंब करून मग देशाचा आपण विकास साध्य करतो. कुठल्याही देशाच्या कुठल्याही राजवटीच्या विकासाकडे जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याचं मूळ काय असतं तर त्यांची नीती. नीती चुकीची असेल तर विकास वेगळ्या दिशेनं होईल, भरकटला जाईल. नीती आदर्श असेल तर विकास अत्यंत चांगल्या पद्धतीनं होऊ शकेल. तेव्हा जेव्हा अहिल्याबाईंच्या एकंदरीत जेव्हा जेव्हा आपण होळकर नीती असं म्हणतो ते आपण मला तुम्हाला सांगायचं आहे की मल्हारराव आणि अहिल्याबाई यांचीच कारकीर्द होळकरशाहीमध्ये प्रभावी ठरलेली आहे. मातोश्री साहेबांनंतर साधारणपणे 12 राजे आणि सुभेदार होऊन गेले 250 वर्षाच्या कालखंडामध्ये. परंतु होळकरशाहीच्या नीतीवर कुणाचा प्रभाव होता तर सर्वार्थानं अहिल्याबाई होळकर आणि मल्हारराव बाबा यांचा प्रभाव होता. आणि त्याने अत्यंत कल्पकतेनं, अत्यंत विचारपूर्वक प्रजेचं हित, प्रजेचं कल्याण हे केंद्रस्थानी ठेवून जी होळकर नीती तयार केली त्या नीतीमुळेच होळकरशाहीचा ह्या मातोश्री साहेबांच्या कालखंडामध्ये खूप मोठा विकास झाला. आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की जरी परिस्थिती बदललेली असेल तरी मूळ चौकट कायम ठेवून त्याच्यातल्या काही बाबतीमध्ये आपल्याला आजही त्यांचं निश्चितपणे अनुकरण करता येईल. मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की ठीक आहे, देशानं अनुकरण करावं का, एखाद्या राज्यानं अनुकरण करावं का? मी असं म्हणणारापैकी आहे की अहो आमच्या कुटुंबात अनुकरण करण्यासारख्या बाबी त्या नीतीमध्ये आहेत. आपल्या सगळ्यांच्या कुटुंबामध्ये आपण अनुकरण करावं अशी नीती सांगते.
मल्हारराव सासरे आणि मातोश्री अहिल्याबाई सून, मल्हाररावांनी अत्यंत कर्मठ कालखंडामध्ये त्यांच्या सुनेला किती मोठ्या प्रमाणावर प्रेरणा दिली, उत्तेजन दिलं आणि सर्वसाधारणपणे एक फार कौशल्यपूर्ण प्रशासन करणारी महाराणी अशा पद्धतीनं अहिल्याबाईंनी सर्वसाधारणपणे काम केलं. सासू सुनेचं हे जे संबंध आहे ते याच प्रकारचे, सासऱ्याचे सुनेचे संबंध आहे ते याच प्रकारचे. मला असं म्हणायचं आहे की आज देखील आपण घरामध्ये सासऱ्यानी सुनेला आपण एवढा स्वातंत्र्य देतो का? एखादी सून जर कर्तबगार वाटत असेल घरामध्ये तर आपण म्हणतो की अगोदर मुलं बाळ बघ, अगोदर घर बघ, मग बाकी तुझं सगळं व्यवसाय बघ. पण जनरल मी सांगतो, काही अपवादात्मक स्थितीमध्ये कुटुंब असतीलही, परंतु ज्या कर्मठ कालखंडामध्ये जिथं महिलेला दरबारात येणं देखील मनाई होतं, अशा कालखंडामध्ये मल्हाररावांनी आपल्या सुनेला पूर्ण अंशानं पाठिंबा देऊन मोठं पाठबळ दिलं. हे देखील आपल्याला घेण्यासारखं आहे ना होळकर नीतीमधून. सासू सुनेचे संबंध गौतमाबाईंनी खूप मोठ्या प्रमाणावर अहिल्याबाईंना एकंदरीत मार्गदर्शन केलेलं आहे राज्यकारभारामध्ये, ते घेण्यासारखं आहे. मी तर त्याच्या पुढे जाऊन असं म्हणेन की अहिल्या मातेनं अनेक संकटामध्ये खचून न जाता अत्यंत कणखरपणे, धीरोदात्तपणे जो राज्याचा कारभार केलेला आहे त्याच्यामधून देखील आपण ही एक शिकवण घेऊ शकतो की अरे आपल्याही आयुष्यामध्ये अशा अनेक प्रसंग येत असतात, आपण खचून जाता कामा नये, आपण त्यापासून परावृत्त होता कामा नये. आपलं जे काही ध्येय ठरलेलं असेल, जे काम असेल, संकट कुणाला येत नाही. तेव्हा हे अशा पद्धतीनं आपल्या कौटुंबिक पातळीवर देखील या नीतीचे जे काही एकंदरीत मांडणी आहे ती मांडणी करता येईल. वेळेचं भान ठेवून मला चिठ्ठी येणार नाही अशा प्रकारनं राहिलेल्या वेळेमध्ये मी काही मुद्द्यांचं थोडं स्पष्टीकरण करतो की मगाशी मी आपल्याला म्हटल्याप्रमाणे राष्ट्रीय एकात्मता, राष्ट्रीय ऐक्य याच्यासाठी होळकरशाहीचं खूप मोठं योगदान आहे. ज्या समाजामध्ये विविध धर्माचे, विविध जातीचे, विविध पंथाचे लोक राहतात त्यांच्यामध्ये आपण एक आहोत ही भावना निर्माण करणं हे कठीण काम आहे. ती सहजासहजी निर्माण होत नसते. परंतु अहिल्या मातेनं काय केलं तर आपल्याला माहित आहे. आता हा राष्ट्रीय एकात्मतेचा विषय मी काही सविस्तर मांडणार नाहीये. राष्ट्रीय एकतेमध्ये, राष्ट्रीय एकात्मतेमध्ये जे अडथळे निर्माण होतात ते अडथळे अत्यंत कुशलतेने अहिल्याबाईंनी दूर केलेले आहेत आणि आपल्या राजवटीमध्ये एकात्मता, ऐक्य आणि बंधुभाव वाढवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. प्रत्येक घटक राजवटीतला कसा आनंदी राहू शकेल, कसा समाधानी राहू शकेल हे त्यांनी पाहिलं. त्याचबरोबर राजवटीवर आपल्या प्रजेचा विश्वास कसा संपादन करता येईल, विश्वास कसा वृद्धिंगत होईल, वाढेल, याच्यासाठी त्यांनी पोषक वातावरण निर्माण केलेलं आहे.
राष्ट्रीय एकात्मतेमधला सगळ्यात महत्त्वाचा भाग कुठला असेल तर तो सर्वधर्म समभाव. याच्याबद्दल तुम्ही सगळं साहित्य वाचलं आहे, मी सविस्तर काही जाणार नाहीये की हिंदूंच्या बरोबरीने मुस्लिमांना त्यांनी वागणूक दिलेली आहे. त्यांच्या सल्लागार मंडळामध्ये मुस्लिम एकंदरीत तज्ज्ञ होते. मुस्लिम लोकांना मशिदी बांधकाम करणे, त्याच्यासाठी जागा देणं, अर्थसहाय्य करणं, कित्येक मुस्लिम लोकांना घरं आणि जमीनदान करणं, सैन्यात मुस्लिमांची भरती, मुस्लिम फकीरांना श्रावण महिन्यामध्ये दान करणं, प्रत्येक वर्षी चादरीसाठी भरपूर दान करणं. याचबरोबर त्यांचे विचार मला तुम्हाला एक दोन ओळी सांगायचे आहेत की एकदा मुस्लिम एकंदरीत लोक अहिल्याबाईंकडे जेव्हा गेले त्यांच्या प्रार्थना स्थळासाठी मदत मागण्यासाठी, त्यांनी काय म्हणावं पहा की त्यांनी म्हणाले की आम्ही आपल्याला वेगळं मानत नाही. पहा, दर्ग्यास आम्ही नेहमीच दान देऊ, पण मंदिरास धक्का न लावण्यास आपल्या बांधवाला सांगा. आमच्या मंदिराला धक्का लावला न पाहिजे, हे आपण सगळ्यांना सांगा, आम्ही दान देऊ. धर्म वैर करावा शिकवत नाहीये. ईश्वर काय, अल्ला काय, दोन्ही एकच आहेत. फक्त कसे विचार आहेत. याच्या पलीकडे जाऊन आपल्या हिंदू मंदिरामध्ये मुस्लिम एकंदरीत पुजारी नियुक्त करणं हेही प्रयोग त्यांनी केलेले आहेत. इंदोरच्या मारुती मंदिरामध्ये मुरादशाह फकीर नावाचा एक मुस्लिम पुजारी होता. म्हणजे मला काय म्हणायचं की याच्यापेक्षा सर्व धर्म समभावाची काय एकंदरीत उदाहरणं आहेत. खंडेरावांच्या मृत्यूनंतर सती गेलेल्या ज्या काही त्यांच्या पत्नी होत्या त्यांचा श्राद्धविधी जेव्हा सामाई झाला तेव्हा प्रस्थापित ब्राह्मण लोकांनी मुद्दाम होऊन शबनम आणि सकीना या मुस्लिम बायकाचा जो काही श्राद्धविधी आहे ते करण्याचं टाळलं, कारण त्यांच्यावर फार मोठा पगडा होता. मुस्लिम स्त्रियांचं श्राद्ध करावं असं आम्हाला धर्मानं सांगितलेलं नाही असं ब्राह्मण म्हणाले अहिल्यादेवींना. परंतु खडसावून त्यांना त्यांनी सांगितलं की असा भेदभाव का तुम्ही करता? हा भेदभाव करणारा कसला धर्म आहे? त्यांना जीव नव्हता का? त्यांनी त्याग केला नाही का? आणि त्यांनी जीवन समर्पित केलेलं आहे कुठल्याही त्या धर्माचे असो. आणि या दृष्टिकोनात त्यांनी श्राद्धविधी निश्चितपणे पार पाडला. पुढे जाऊन जेव्हा वार्षिक श्राद्धविधी सुरू झाला तेव्हा त्यांच्या बंधूंनी सांगितलं की अहिल्याबाईंना मी येणार नाही, शहाजी चौंडीकर त्यांनी सांगितलं की मी येणार नाही त्या श्राद्धविधीला, मुस्लिम स्त्रियांचं जर श्राद्ध होणार असेल तर आम्ही येणार नाहीये. अहिल्याबाईंनी स्पष्ट कळवलं की धर्म माणुसकीसाठी आहे, ज्यांनी सती जाऊन स्वतःचं आयुष्य संपवलं त्यांचा श्राद्धविधी होणारच, आपण या अगर न या.
म्हणजे या पद्धतीनं जेव्हा धार्मिक सलोखा राखला जातो तेव्हा त्या राज्याची खऱ्या अर्थानं वेगळ्या पद्धतीनं प्रगती होत असते. उगीच अहिल्याबाईंना लोक मातोश्री म्हणत नव्हते, पुण्यश्लोक एक जी काही उपाधी आहे ती दिलेली नव्हती. तेव्हा या दृष्टिकोनातून सर्व धर्म समभावाचं धोरण त्यांनी राबवलं. तेच त्यांनी जातीपातींना सर्वांना सारखंच एकंदरीत स्थान दिलेलं आहे. अलीकडे आपण बघतो कुठल्याही आपल्यासारख्या देशामध्ये किंवा इतर प्रांतामध्ये एवढ्या काटेकोर पद्धतीनं आपण फक्त घटनेनुसार सांगतो की आमच्याकडे जातपात नाही, सर्व धर्म समभाव आहे. प्रत्यक्ष परिस्थिती तसं नाही आहे पहा. तेव्हा सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन त्यांनी राज्याचा विकास करण्याचं धोरण अवलंब केलं. त्यामध्ये साध्या साध्या बाबी अशा प्रकारच्या आहेत की भिल्ल असो, गोंड असो, रामोशी असो, आदिवासी लोक असतील, ह्या सगळ्यांना त्यांच्या त्यांच्या एकंदरीत आयुष्यामध्ये त्यांनी उभा केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन आंतरजातीय विवाहाला त्या काळात अहिल्याबाईंनी प्रोत्साहन दिलं. स्वतःच्या मुलीचा आंतरजातीय विवाह लावून त्यांनी कृतिशील समाज सुधारक आपण आहोत हे दाखवून दिलेलं आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून त्यांच्यासोबत भोजन घेणं, त्या काळातली किती मोठी घटना होती पहा की त्या काळातल्या सरकारी नोंदीमध्ये 1775च्या नोंदीमध्ये असं आढळलेलं आहे की अहिल्याबाईंच्या दुपारच्या भोजनाच्या वेळी दररोज 300 लोकांचं भोजन तयार केलं जात असे आणि या 300 लोकांच्या भोजनामध्ये सर्व धर्माचे जे काही लोक आहेत, सर्व जातीचे जे काही लोक आहेत, हे त्यांच्यासोबत जेवण घेत होते. यातूनच त्यांनी जाती निर्मूलनाला चालना दिलेली आहे. त्यांनी धार्मिक जे काही कार्य केलेले आहे त्या कार्याचं वैशिष्ट्य अशा प्रकारचं आहे की देशाला एका सूत्रात गुंफण्यासाठी त्यांनी निर्माण कार्य केलेले आहे. ज्यावेळी राष्ट्रीय संकल्पना होती तेव्हा आपल्या देशाला सर्व धर्मियांसाठी वेगवेगळ्या प्रकारची प्रार्थना स्थळं त्यांनी निर्माण केली. एकूण 12,673 प्रार्थना स्थळं बांधलेली आहेत पहा. आपल्याला आश्चर्य वाटेल. आणि सबंध देशभरामध्ये त्यांनी आपल्या राजवटीपुरतं पाहिलेलं नाहीये. आणि विशेष म्हणजे हा सगळा खर्च त्यांनी खाजगीतून केलेला आहे, ज्यांना आपण अहिल्याबाईंची गादी असं म्हणतो. आणि म्हणून राष्ट्रीय एकात्मतेसाठी ह्या सगळ्या ज्या काही एकंदरीत बांधकामं आहेत त्याची वैशिष्ट्य अशा प्रकारची आहेत की केवळ ती धार्मिक हेतून बांधलेली नाही आहेत, त्याच्यामधून राष्ट्रीय एकात्मता एकंदरीत प्रतीत होते, रोजगार निर्मिती होते, पर्यटन वाढ, व्यापार वाढ, एकमेकांना लोकांना जोडण्याचं एक साधन. आणि या दृष्टीनं केवळ होळकरशाही एवढी माझी राजवट नाही आहे, अवघा भारतखंड आहे माझं घर. या दृष्टिकोनातून माणसाला माणूस जोडून अहिल्यादेवीने राष्ट्रीय ऐक्य एकंदरीत स्थापन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रजेचं कल्याण, प्रजेचं हित, प्रजेचं भलं करणं हे तर अहिल्याबाईंच्या कारभाराचा केंद्रबिंदूच होता.
सर्वसाधारणपणे गरिबांसाठी जागोजागी अन्नछत्रे असोत, आता हे सगळं तुम्हाला माहित आहे, मी उगवता उल्लेख करतोय. राहण्याच्या सोयी, धर्मशाळा, पानपोया, हिवाळ्यात गरम कपडे, मोफत औषध पाणी, अधिकाऱ्यांना प्रजेला त्रास न देण्याबद्दल सक्त सूचना, लाच न घेण्याबद्दल सूचना. एवढंच नव्हे तर त्याच्या पुढे जाऊन मानवी कल्याणाबरोबर पशुपक्षी, जीवजंतू यांच्याही निर्वाहाची सोय त्यांनी केली. हे सगळं राष्ट्रीय ऐक्यासाठी फार महत्वाचं आहे पहा. आणि राज्यकारभार हाती घेतला त्यावेळी आपल्याला माहित असेल की त्यांनी देवा ब्राह्मणासमक्ष प्रतिज्ञा घेतलेली होती, शपथ घेतलेली होती की प्रजेला सुखी करणं हेच माझं कार्य आहे, माझा प्रत्येक कृतीला मी जबाबदार आहे, त्याचा जाब मला परमेश्वरापुढे देणं आहे, परमेश्वरानं सोपवलेल्या जबाबदाऱ्या मी अत्यंत समर्पित वृत्तीनं पार पाडीन. ही ती प्रतिज्ञा त्यांनी शेवटपर्यंत पाळली. हे वैशिष्ट्य आहे. आपल्याही मंत्रिमंडळाचे लोक मंत्रिमंडळामध्ये सामील होताना शपथ घेतात, त्याचं किती पुढे पालन होतं हे आपल्याला माहित आहे, मी सांगण्याची गरज नाही आहे. आणि ही प्रार्थना महेश्वरच्या वाड्यावर आजही असलेली तुम्हाला दिसून शकेल. आणखीन एक वेगळा मुद्दा मी आपल्याला सांगणार आहे की एखाद्या राजवटीचं यश कशात तुम्ही मोजायचं, एखाद्या राजवटीचा विकास कशात मोजायचा, तो विकास चांगला होतो की नाही, चांगला जास्तीत जास्त होतो की नाही, का विकास होत नाहीये. तर आजची संकल्पना जर आपण त्या काळात लागू केली तर त्याही संकल्पनेमध्ये मातोश्री साहेबांचं होळकर राज्य हे पहिल्या क्रमांकावर असलेलं तुम्हाला दिसून येऊ शकेल. आता मी अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं ही थोडीशी संकल्पना मी आपल्याला सांगतो की अलीकडं काय होतंय पहा, की एखादा देश किती गरीब किती श्रीमंत कशानं ओळखायचा, तर पूर्वी एकूण राष्ट्रीय उत्पन्नाचा निकष होता की ज्या देशाचं एकूण राष्ट्रीय उत्पन्न जास्त तो देश प्रगत. नंतर प्रत्येकाला वाट्याला येणारं उत्पन्न जे काय आहे त्याचा निकष आला पर कॅपिटा इन्कम. आता अलीकडं काय झालंय पहा, आम्हाला तुमच्या देशामध्ये किती उत्पन्न तुम्ही मिळवताय, प्रत्येकाला किती उत्पन्न मिळतंय हे भाग महत्वाचा नाही आहे. तुमच्या देशाच्या विकासाचं मूल्यमापन आम्ही या बाजूने करणार आहोत की तुमच्या देशामधले लोक किती आनंदी आहेत, किती सुखी आहेत, किती समाधानी आहेत, तुम्ही किती मोठ्या प्रमाणावर एकंदरीत देशामध्ये एकंदरीत विकासाचे मार्ग सुरू केले, विकास केला, हे आम्हाला महत्वाचं नाही आहे. किती खर्च केला हे महत्वाचं नाही आहे. किती लोक एकंदरीत आनंदी आहेत याच्यावर आम्ही देशाचं मूल्यमापन करतो आजच्या परिस्थितीला. त्याला आम्ही ग्रॉस नॅशनल हॅपीनेस असं म्हणतो, आनंदाचा निर्देशांक. विकास मोजायचा असेल तर बाकी आम्हाला आकडेवारी सांगू नका, तुमच्या देशात लोक किती आनंदी आहेत हे सांगा. आता त्या काळात काही ही संकल्पना नव्हती पहा, आजच्या काळात ती संकल्पना आहे. आज आपल्या भारताची स्थिती काय पहा, या निर्देशांकामध्ये जगातल्या 150 देशामध्ये आम्ही 126व्या स्थानावर आहोत.
म्हणजे आनंदी निर्देशांकामध्ये आम्ही खूप कमी आहोत. आज आपण आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेच्या विकासाचं खूप कौतुक करतो, इथं कुठल्याही प्रकारच्या राजकीय दृष्टिकोनात मी बोलत नाहीये, परंतु आपल्या भारतातले लोक किती समाधानी आहेत, आनंदी आहेत हे जेव्हा आपण काढतो तेव्हा 150 देशामध्ये आमचा क्रमांक 126वा लागतो 2023च्या आकडेवारीनुसार. आणि मग फिनलँड सारखा देश, स्वीडन सारखा देश, इस्रायल सारखा देश आमच्या पुढे आहेत, वरच्या क्रमांकावर आहेत, आनंदी देश आहेत. तेव्हा ही जर संकल्पना अहिल्याबाईंच्या काळात आपण लागू केली असती तर मला वाटतं की अहिल्याबाईंचं ही जी काही होळकर राजवट आहे ती प्रथम क्रमांकावर आली असती, एवढे त्या देशातले लोक सुखी होते. आणि म्हणून राष्ट्रीय ऐक्यासाठी प्रजा किंवा रयत किती सुखी समाधानी आहे हे देखील पाहणं निश्चितपणे महत्वाचं आहे. अहिल्याबाईंनी पुरोगामी सुधारणा केल्या महिलांच्या दृष्टिकोनातून. महिला हा राजवटीतला अत्यंत महत्वाचा घटक असतो. आपण जसं म्हणतो आपल्या देशामध्ये पुरुष आणि महिला, महिलांचाही एकंदरीत सहभाग हा खूप महत्वाचा आहे. अत्यंत महत्वाचा घटक मानून त्यांनी त्यांचं महिलांचं जीवन सुसह्य होण्यासाठी अनेक प्रकारच्या सामाजिक सुधारणा केलेल्या आहेत. दारूबंदीची घोषणा केली, त्यांनी पाहिलं की कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत चाललेले आहेत दारूमुळं. सगळ्या दारूचा व्यवसाय करणाऱ्या लोकांना एकत्र बोलवलं, त्यांना समजावून सांगितलं की बाबांनो हे बरोबर नाही आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला उपजीविका काय, पर्यायी उपजीविके साधन निर्माण करून दिलं आणि दारूबंदी केली. सगळ्या सरपंचांना सांगितलं की ज्या खेडेगावामध्ये संपूर्ण दारूबंदी केली जाईल त्या सरपंचाला सोन्याचं कडं घालून त्याचा सन्मान केला जाईल. सगळ्या राज्यामध्ये दारूबंदी झाली. आमच्याकडे फक्त कायदाच आहे. हुंडाबंदी केली पहा. हुंड्याच्या संदर्भात अनेक एकंदरीत अनेक धर्माच्या लोकांनी, अनेक जातीच्या लोकांनी अहिल्याबाईंकडे एकंदरीत गाऱ्हाणं मांडलेलं होतं की द्रव्य दिल्याखेरीज कुणी लग्नाला तयार होत नाही, प्रचंड द्रव्याची मागणी असते. अहिल्यादेवीचं काय विचार आहेत पहा. त्या म्हणाल्या, अहो वधूला देवी म्हणावे, लक्ष्मी म्हणावे, मुलगी म्हणजे आदिमाया आणि तिच्या प्रवेशाचे पैसे घ्यावे कसे? यातून मार्ग काढण्यासाठी तात्काळ त्याने त्यांचा जो मुकुंद हरीस नावाचा एकंदरीत कमावीदार होता त्यांना बोलावून हुंडाबंदीचा आदेश जारी केलेला आहे आणि हुंडाबंदी राज्यात केलेली आहे. कुऱ्हाडबंदी होती आपल्याला माहित आहे. स्त्री पुरुष समानतेचे त्यांनी कायदे केलेले आहेत. अहिल्याबाईंच्या कालखंडामध्ये पतीच्या संपत्तीवर पत्नीला अधिकार नव्हता, ती संपत्ती सरकार जमा होत असे.
ज्या विधवा स्त्रिया आहेत, निसंतान स्त्रिया आहेत, त्यांची सगळी संपत्ती सरकार जमा व्हायची. सरकारी अधिकाऱ्याकडून अशी संपत्ती जमा होत असताना एकंदरीत मातोश्री साहेबांकडे तक्रारी आल्या. त्यांनी दरबार भरून हा अन्यायकारक कायदा रद्द करावा असा आदेश दिला. दत्तक घेण्याला परवानगी नव्हती, ती परवानगी दिली. सती प्रथा, बालविवाह बंद केले. महिलांना लष्करी प्रशिक्षण दिले. स्वतंत्र विद्यालय सुरू केली. स्वतंत्र लष्करी पथक निर्माण केलं सैन्यामध्ये. अशा अनेक प्रकारच्या महिलांच्या संदर्भात स्त्री पुरुष समानता निर्माण करण्यासाठी ही सुधारणा केली. त्या देखील ऐक्याच्या दिशेनं खूप मोठ्या महत्वाचे पाऊल आहे. शिक्षण आणि सांस्कृतिक सुधारणा, राष्ट्रीय एकात्मता निर्माण करण्यासाठी सगळ्यात महत्वाचं शिक्षण हे आहे. पहा, त्यांनी त्या कालखंडामध्ये अज्ञान नष्ट झालेलं असेल तर परिवर्तन होऊ शकेल या दृष्टिकोनातून मुलांच्या शिक्षणाची शाळा काढल्या, संस्कृत शाळा काढल्या, साहित्य, कला, सांस्कृतिक उपक्रमांना मातोश्रींनी प्रोत्साहन दिलं, कवी आणि साहित्यिकांचा सन्मान केला आणि जे साहित्य निर्माण होईल ते समाजाच्या हिताचं कसं असावं याच्या संबंधीचा एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की अनंत फंदी त्या कालखंडामध्ये लावणी सादर करत असत, त्यांच्या शृंगारिक लावण्या असायच्या. एकदा अनंत फंदे यांचा सत्कार करत असताना त्यांनी शृंगारिक लावण्या काही गाऊन दाखवल्या. त्यावर मातोश्री साहेबांनी त्यांना सांगितलं की शृंगार रसाऐवजी जर भक्त रसाने लोकहित साधता आलं तर पाहावं. त्यांनी सूचना केली की शृंगार रसाऐवजी भक्त रसाने जर लोकहित अधिक चांगलं होत असेल तर ते करावं. एवढी त्यांची सूचना आल्याबरोबर त्यांनी तिथंच सांगितलं की मातोश्री साहेब, मी यापुढे शृंगारिक रचना करणार नाहीये. म्हणजे समाज बांधणी उगीच होत नसते, साध्या साध्या बाबी आहेत. त्या सगळ्या बाबींचा जेव्हा एकत्र परिणाम होतो तेव्हा अत्यंत चांगल्या पद्धतीने समाज बांधणी होत असते. कृषी आणि ग्रामीण विकास याच्याबद्दल त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने एकंदरीत कार्य केलेलं आहे. शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, आदिवासी यांना जास्तीत जास्त कशा आर्थिक मदत देता येईल, शेतकऱ्यांचा शेतसारा कठीण प्रसंग कसा माफ करता येईल, या सगळ्या बाबी केल्या. आज आपल्या देशामध्ये फक्त एकंदरीत योजना जाहीर होत असतात, परंतु त्या काळात प्रत्यक्ष शेतकऱ्यांना अत्यंत सन्मानाची वागणूक देऊन त्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आहेत. त्यांच्या कालखंडामध्ये कुठं आत्महत्या झाल्याचं ऐकत नाहीये. तेव्हा या दृष्टिकोनातून मग इतर अनेक बरेचसे मुद्दे यामध्ये आहेत. मी थोडंसं आटोपतो घेतोय की यामध्ये मग सर्वसाधारणपणे अर्थव्यवहारामध्ये पारदर्शीपणा त्यांनी ठेवला, भ्रष्टाचाराला थारा दिला नाही. त्या स्वतःच असं म्हणत असत की जेव्हा राज्याचा महसूल जमा होऊन त्यांच्याकडे येत असे त्यावेळी त्याच्यावर ते तुळशीपत्र ठेवत असत आणि ते म्हणत असत की जनतेची संपत्ती आहे, जनतेकडून आलेली आहे आणि जनतेच्या खर्चासाठीच याचा विनियोग होऊ शकेल. तेव्हा या दृष्टीनं विश्वस्ताच्या भूमिकेतून राज्याचा सांभाळ करणं, आदर्श एकंदरीत कारभार करणं, युद्धापेक्षा देखील त्यांनी प्रजाहिताला स्थान दिलेलं आहे.
तेव्हा अशा दृष्टिकोनातून जेव्हा विकास होत असतो तेव्हा आपोआप दुसऱ्या बाजूने राष्ट्रीय एकात्मता एकंदरीत साध्य होत असते. प्रत्येकाला जर आनंद वाटत असेल आपल्या राजवटीमध्ये तर विध्वंसक विचार येणारच नाहीत. पहा, विध्वंसक विचार कधी येतात? आज आपला शेतकरी नाराज आहे, भारतातला आंदोलन सुरू झालेलं आहे. आज आमचे बरेचसे तरुण बेकार आहेत, अस्वस्थता आहे, म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेला बाधक आहे ही सगळी बाबी. तशी परिस्थिती त्या ठिकाणी नव्हती पहा. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसाधारणपणे होळकर नीतीच्या माध्यमातून, अर्थात होळकर नीती ही संकल्पना देखील फार मोठी आहे. होळकर नीतीमध्ये युद्ध नीती येते, राजनीती येते, व्यापार नीती येते, उद्योग नीती येते, शेती नीती येते. परंतु स्थूलमानानं आपण असं म्हणूया की होळकर नीतीच्या माध्यमातून मातोश्री साहेबांनी विकास तर केलाच, परंतु राष्ट्रीय एकात्मता साध्य करण्याचा देखील प्रयत्न केला आहे. या पार्श्वभूमीवर होळकर नीती ही निश्चितच मार्गदर्शक ठरण्यासारखी आहे. अशा प्रकारचं एकंदरीत मी माझं स्वतःचं मत व्यक्त करतो. आणि आपण मला सहन केलं, दुपारची वेळ झाली असताना देखील तिकडं बऱ्याच जणांचं कदाचित लक्ष असेल तर तुम्ही ऐकून घेतलं, त्याबद्दल परत एकदा मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी बोलावलं त्याबद्दल पुन्हा आभार मानून मी माझं थांबवतो. धन्यवाद.
आदरणीय साहेब, खूप खूप धन्यवाद. पाचवे आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचा आज दुसरा दिवस.